कोण साठावा, कसं वातावरण आहे?
सभेतून आलोय आणि खरं म्हणायचं आजचा जो मेळावा आहे हा आमच्या एकनिष्ठ कुटुंबाचा मेळावा आहे. जे गद्दार होते ते दुसरीकडे जाऊन पोहोचलेले आहेत, पण जे एकनिष्ठ होते आणि खऱ्या मातोश्री बरोबर उद्धव साहेबांबरोबर जे एकत्र राहिले त्या सर्व कुटुंब प्रेमींचा आज खरं तर मेळावा आहे आणि खूप चांगलं वातावरण आहे. कारण आता जोगेश्वर आम्ही येताना सर्व रस्त्यावरती पाहत होतो, बऱ्याचशा मशालीच्या गाड्या आपल्या दिशेने निघालेत. खरं तर आम्हाला पासही नाहीये, काही आमच्या शिवसैनिकांना पास पण नाहीये, पण खूप सगळ्यांची एक आतुरता आहे की आम्हाला उद्धव साहेब काय बोलतायत ते ऐकायचंय. त्यामुळे वातावरण खूप चांगलं आहे आणि नक्कीच आम्ही पुढे तेवढ्या द्वेषाने चाललेलो आहोत.
अ, सध्या आता चर्चा सुरू आहे महानगरपालिका निवडणूक आणि दोन ठाकरे बंधू एकत्र येणार का? ग्राउंड लेवलच्या शिवसैनिकाचं यावर नेमकं मत काय, काय म्हणणं आहे?
नाही, ग्राउंड लेवलच्या शिवसैनिकांना खरंच मराठी माणसांसाठी आणि मराठी माणसांच्या भविष्यासाठी दोन बंधूंनी एकत्र यावं असंच आमच्या आम्ही देखील आमच्या शिवसैनिकाकडून कार्यकर्त्यांकडून जेव्हा माहिती घेतली आहे तेव्हा त्यामधील बऱ्याचशा लोकांचं तेच म्हणणं आहे की आम्हाला सुद्धा वाटतंय की दोन बंधू एकत्र यावे.
शंका नाही, कारण जे उद्धव साहेबांनी करून ठेवलेलं आहे ते लोकांना माहित आहे, बघतायत. म्हणजे ज्यांनी ठेवी ठेवल्या होत्या हे तोडत चालले आहेत आणि उद्धव साहेबांची गरज आहे, लोकांना माहित आहे. त्यामुळे आम्हाला ह्या वेळेला पूर्णपणे ही नगरसेवक म्हणजे बीएमसी विधान बीएमसी आमच्याकडे देणार, एवढे शंभर टक्के आहे.
पण विधान विधानसभा निवडणुकीचा जो निकाल होता तो संपूर्ण मुंबईने आणि राज्याने पाहिलेला आहे. काय वाटतंय यावेळी सुद्धा अ, निकालाच्या बाबतीत काही संभ्रम आहे की तुम्हाला खात्री आहे महानगरपालिकेच्या निकालासंदर्भात, निवडणुकीसंदर्भात?
माणसांनी एकदा केलेली चुकी, कारण लोकसभेला आम्हाला मिळालेलं यश आणि ते यश पचवता कुठेतरी आलं नाही म्हणून विधानसभेमध्ये केलेली गद्दारी, विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने मतदारांची भरघोस वाढ करण्यात आली आणि ईव्हीएम घोटाळा इतर गोष्टी सगळ्या तुमच्या सर्वांच्या कानावरती आहेत. त्यामुळे या वेळेला मुंबईमध्ये तरी महापौर हा उद्धव साहेबांचा बसवताना नक्की ज्या चुका आमच्याकडून होणार नाहीत. आता आम्ही सावधता बाळगलेली आहे, त्यामुळे आमची जी टीम आम्हाला तयार करायची आहे ती उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तयार केली आहे. एकदा चूक त्यांची जी झाली होती, जी आम्ही एकदा चूक करून बसलो, ती याच्या पुढे होणार नाही. त्यामुळे नक्कीच महापौर आमचा बसणार आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच भगवा महानगरपालिकेवरती बनणार हे शंभर टक्के.
अ, सर काय सांगाल, दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत, कसं पाहताय यावेळी? कारण महानगरपालिकेची निवडणूक अगदी तोंडावर आलेली आहे. काय वाटतं उद्धव ठाकरे काय आज यावेळी शिवसैनिकांना आदेश देतील?
आणि आमची सर्वांची मनापासून इच्छा आहे की दोन्ही भावांनी एकत्र यावं. आणि राहिला प्रश्न, मगाशी तुम्ही बोललात ना आज मेळावा आहे, तो आज निष्ठावंत मेळावा आहे तो एकोणीस जून, आणि त्यांचा खर्च त्यांनी एकवीस जूनला करायला पाहिजे. ज्या दिवशी ते सुरतला गेले, गुवाहाटीला गेले, त्या दिवशी त्यांनी केला पाहिजे. आजचा त्यांचा हक्कच नाही करा करण्याचा, तरी करतायत. शासकीय त्यांच्या यंत्रणा सगळ्या आहेत, त्यामुळे करतायत, करू देत थोडे दिवस.
काय सांगाल या सगळ्या संदर्भात, काय वाटतंय एकूणच?
बघा, हा निष्ठावंतांचा मेळावा आहे, गद्दारांचा नाही आहे. त्यामुळे कोणी किती आपटली तरी हा निष्ठावंत शिवसैनिक आहे, हा तो मागे हटणार नाही. आणि तुमचा आमचा महापौर हा शंभर टक्के तुम्हाला बसलेले दिसेल, तुम्ही लिहून ठेवा.
एकीकडे ह्या सगळ्या गोष्टी चर्चा सुरू आहेत आणि सगळी ग्राउंड लेवलवरती आता नेमकं कसं वातावरण आहे याचा सुद्धा आढावा उद्धव ठाकरे स्वतः नगरसेवकांकडनं घेत आहेत. शिवसैनिक आहात तुम्ही, अनेक वर्ष पक्षामध्ये काम केलेलं आहे, काय एकूण काय कसा अंदाज वाटतोय महानगरपालिकेच्या निवडणुकी संदर्भात? कारण एकीकडे महायुतीमधले तीनही पक्ष सुद्धा मुंबईमध्ये ऍक्टिव्ह झालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये अनेक जे शिवसेनेतनं म्हणजे ठाकरेंकडनं शिंदेमध्ये किंवा भाजपामध्ये पक्षप्रवेश सुरू आहेत, याचा कुठेतरी फटका पडेल का?
नक्कीच नाही पडणार, कारण आता लोक सगळे समजलेले आहेत. कट्टर जे शिवसैनिक आहेत ते कुठल्याही परिस्थितीत इकडेच राहणार आहेत आणि जे गद्दार आहेत ते जवळजवळ गेले. आता पण काही काहींना फोन येत आहेत, तुम्ही इकडे या तिकडे या, पण आता कोणीही तिकडे हलायला तयार नाही आहेत. म्हणजे प्रत्येकाला येत आहेत फोन आता पण की तुम्ही इकडे या, आम्ही तुम्हाला हे करू, पण आता कोण ऐकायच्या मनस्थितीत नाही आहेत.
फक्त भ्रष्टाचार आणि ज्यांना कुठेतरी काहीतरी आमिष आहे किंवा ज्यांना कसली तरी भीती आहे तेच फक्त गेलेले आहेत. जे नगरसेवक त्यांनी आमच्यामधून घेऊन गेलेत ना, त्यांच्या मागे भ्रष्टाचार होते, त्यांनी कुठेही कामं केलीच नव्हती आणि त्या नगरसेवकांना माहित होतं की आम्ही आता याच्या पुढे जिंकणार नाही. मग ही जी काय आता पोळी भाजायची आहे ती कुठे भाजूया, तर या गद्दार सेनेकडून भांडण्यात तिथे गेलेले आहेत. त्यामुळे एकनिष्ठतेचा आजचा कुटुंबाचा मेळावा तुम्हाला थोड्या वेळाने जाणवेल कशा पद्धतीने आहे. आपला महापौर बसल्याशिवाय आम्ही तरी कोणी शिवसैनिक एकनिष्ठ शांत बसणार नाही आहोत.
काय वाटतं आज उद्धव ठाकरे काय आदेश देतील शिवसैनिकांना?
आता पहा ना, तुम्ही थोड्या तुम्हाला माहिती भेटेल, थोड्या वेळाने तुम्ही माहिती वाट बघा.
महापौर आमचाच.
तर यावेळी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सुद्धा अवघ्या काहीच महिन्यांवरती आलेली आहे आणि अशातच यावेळी जो वर्धापन दिन आहे या सोहळ्यात नेमकं उद्धव ठाकरे शिवसैनिकांना काय आदेश देतात याकडे सुद्धा लक्ष लागून राहिलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या महत्वाच्या भेटीगाठी आहेत, चर्चा आहेत किंवा वॉर्ड लेवलवरती ज्या काही बैठका असतील त्या सगळ्या बैठका मातोश्री असेल किंवा शिवसेना भवन असेल इथं मोठ्या प्रमाणावर पार पडत आहेत. ठाकरे बंधू एकत्र येणार का या पद्धतीच्या चर्चा आहेत, त्या चर्चा सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. पण शिवसैनिकांमध्ये मात्र उत्साहाचं वातावरण आहे आणि यावेळी सुद्धा मुंबई महानगरपालिकेवर ठाकरेंचाच भगवा फडकेल आणि शिवसेनेचा महापौरच मुंबई महानगरपालिकेमध्ये बसेल असा विश्वास सुद्धा यावेळी सगळ्या जो शिवसैनिक आहे त्यांनी सुद्धा वर्तवण्यात आलेला आहे. मी सध्या षण्मुखानंद परिसरात आहे, तुम्ही इथे बघू शकाल मोठ्या प्रमाणावर बॅनरबाजी जी आहे ती सुद्धा शिवसेनेकडनं करण्यात येत आहे.
बॅनरबाजीच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणावर सगळे जे शिवसैनिक आहेत ते मुंबई आणि राज्यभरातून आजच्या या वर्धापन दिनी मुंबईमध्ये आलेले आहेत. आणि षण्मुखानंद येथे आता थोड्याच वेळात उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि शिवसेनेचे अनेक वरिष्ठ नेते, महत्वाचे आमदार, खासदार हे सगळेच इथं उपस्थित राहणार आहेत. त्यामुळेच आता नेमकी चर्चा काय होते, नेमका ह्या सगळ्या शिवसैनिकांना उद्धव ठाकरे काय आदेश देतात हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. कार्यकर्त्यांचं बघायचं झालं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन ठाकरे बंधू एकत्र येणार का अशा चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहेत आणि त्याच संदर्भात वरिष्ठ पातळीवर सुद्धा चर्चा जशा आहेत तशाच सुद्धा कार्यकर्ते असतील किंवा इतर नगरसेवक आणि नेते मंडळींची फळी असेल यांच्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या चर्चा मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. आता त्याच पार्श्वभूमीवर नेमकं आज उद्धव ठाकरे काही महत्वाचं मोठं विधान करतात का हे पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं असणार आहे. तुर्तास शिवसैनिक आता षण्मुखानंद हॉलमध्ये आता जमायला सुरुवात झालेली आहे. मुंबई आणि संपूर्ण राज्यभरातूनच शिवसैनिक मुंबईमध्ये आजच्या दिवशी हजेरी लावत असतात. उद्धव ठाकरे आता नेमकं शिवसैनिकांना काय मार्गदर्शन करणार, नेमका शिवसेनेकडनं मातोश्रीवरनं नेमका शिवसैनिकांसाठी आदेश काय असणार आहे हेच पाहणं महत्वाचं असणार आहे.